वांग बटाटा रस्सा भाजी म्हणलं की आपल्याला लग्नाच्या पंक्तीची आठवण होते. ही अशी मस्त चमचमीत बघता क्षणी खावीशी वाटणारी, कुठलंही वाटण घाटण न करता आचारी ज्या पद्धतीने लग्नाच्या पंक्तीमधली ही भाजी तयार करतात त्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी काही काटेरी वांगी घेतलेली आहेत. साधारण चार वांगी घेतलीत आणि त्याला हे असे काटे आहेत. देठाचा भाग असतो ना तो अगदी मस्त हिरवागार असावा आणि हे असे मस्त काटे असलेली गावरान वांगी शक्यतोवर आपल्याला घ्यायची आहेत. त्याचं हे देठ असं काढून घ्यायचं आणि मग जे खालचा हा भाग आहे तो सुद्धा असा काढून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने जर तुम्हाला काटे नको असतील तर काटेसुद्धा काढून घेतले तरीही चालेल. वांगं बऱ्याचदा आतून खराब असण्याची शक्यता असते. बघा, हे वांगंसुद्धा अगदी थोडंसं काळपट झालेलं आहे, तेवढा भाग आपण काढून टाकायचा आहे. आणि मग वांग्याच्या एका वांग्याच्या साधारण आठ फोडी आपल्याला करून घ्यायच्यात. अर्ध्या भागाच्या या मी चार केलेल्या आहेत आणि बाकीच्या उरलेल्या अर्ध्या भागाच्या सुद्धा चार करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला देठाचा भाग आवडत नसेल तर तो काढून टाकलात तरीही चालेल, पण आमच्याकडे सगळ्यांना घरामध्ये वांग्याचं देठ खायला आवडतं, त्यामुळे मी ह्या देठाचा भाग ठेवलेला आहे. सगळे वांगी ही अशी मिठाच्या पाण्यामध्ये कापं करून झाल्यानंतर ठेवून द्यायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. आता आपण बटाटे घालूयात. तर बटाटेसुद्धा मी दोन मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून बटाट्याच्यासुद्धा अशा आपल्याला मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. यासुद्धा आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. आता आपण लगेच फोडणीची तयारी करूया. त्याकरता मी इथे तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा मस्त फुलले की मग त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि मग मध्यम आकाराचा एक कांदा अगदी बारीक चिरून तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला अगदी छान असा मऊसूद शिजवायचा आहे, पण कांदा पटकन शिजला जावा याकरता कांद्यापुरतंच आपण इथे अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन मऊ होतो आणि लवकर तो शिजतो सुद्धा. कांदा शिजल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथे बारीक चिरून तो सुद्धा घेतलेला आहे. मीठ आपण अगोदरच घातलं आहे, त्यामुळे टोमॅटोसुद्धा अगदी मस्त पटकन मऊसूद शिजला जातो. टोमॅटो छान असा मऊसूद शिजला की मग आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. सुरुवातीला हे असं चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण सगळ्यात पहिले आलं आणि लसणाची एक चमचा पेस्ट घालणार आहोत. मी नेहमी आलं लसूणची पेस्ट करताना त्यामध्ये थोडेसे कोथिंबीरीची देठं घेते, म्हणून ती पेस्ट हिरवी दिसत आहे.
आता आलं आणि लसणाचा कच्चा वास निघून जाईपर्यंत साधारण मिनिट दीड मिनिट आपल्याला हे मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे मी लाल तिखट घरगुती घातलेले आहे, यामध्ये गरम मसालेसुद्धा आहेत, त्यामुळे मी वेगळा कुठला गरम मसाला यामध्ये घालणार नाही आहे. जर तुमच्याकडे तसा मसाला नसेल तर पाव चमचा गरम मसालासुद्धा घाला. एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि हे सगळे मसाले चांगले असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. साधारण मिनिट दीड मिनिट परतल्यानंतर मसाल्यांचा कच्चा वास निघून जातो आणि मग आपल्याला यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. ही भाजी एकदा चांगली अशी परतून घ्यायची. सगळ्या बाजूने बटाट्यांना छान असा मसाला लागलाय. आता झाकण ठेवायचं आणि झाकणावर असं पाणी ठेवायचं आहे. हे झाकणावरचं पाणी गरम होईपर्यंत साधारण एक ते दोन मिनटं आपण मंद आचेवरती बटाटे छान शिजू देणार आहोत. सुरुवातीलाच आपण पाणी घातलं ना तर भाजी पाणचट होते, त्यामुळे कधीही झाकणावर असं पाणी ठेवायचं. थोडंसं गरम झालेलं पाणी मग आपण यामध्ये ओतलं की भाजीला चवही खूप छान येते आणि भाजी अशी पाणचट लागत नाही. बटाटे अजूनही आपले शिजले नाही आहेत, पण मी झाकणावरचं थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे आणि पुन्हा झाकणावर असंच पाणी ठेवून अगदी अधेमध्ये गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि बटाटे चांगले सत्तर ते ऐंशी टक्के शिजेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. अगदी लहान आचेवरती बटाटे अगदी अर्ध्यापेक्षासुद्धा जास्त शिजले की मग आपल्याला यामध्ये वांगी घालायची आहेत, कारण वांगी शिजण्यासाठी फार कमी वेळ लागतो. बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाण्यात ठेवलेली ही वांगी घालायची आहेत. वांगं नेहमी मिठाच्या पाण्यातच ठेवायचं म्हणजे ते काळं पडत नाही. बघा अगदी छान अशी पांढरी शुभ्र वांगी राहिली आहेत. आता वांग्यांना सगळा मसाला लागला पाहिजे असं छान परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जे झाकणावर आपण ठेवलेलं गरम पाणी आहे तेच यामध्ये घातलेलं आहे. कितपत सैलसर किंवा घट्टसर भाजी आवडते त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालायचं. एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. आचारी या भाजीला कुठलंही वाटण घाटण लावत नाही, पण एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घालतात. तो काय आहे ते सांगते. हे बघा, हे खोबरं आहे. सुकं खोबरं किसून भाजून ठेवतात आणि मग ते कोरडंच मिक्सरला असं फिरवून ठेवतात. हे तुम्ही फ्रीज बाहेरसुद्धा महिनोन महिने असं छान ठेवू शकता. फक्त एक चमचा हे भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. याला वाटण म्हणता येणार नाही, फक्त भाजलेल्या खोबऱ्याचा कूट म्हणूयात. दाण्याच्या कुटाऐवजी आमच्या इकडे लग्नाच्या पंक्तीत जी भाजी बनते त्यामध्ये हे असं खोबरं टाकलं जातं, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि दाटसर भाजी होते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा कांद्यासोबत मीठ घातलं होतं, तो अंदाज घेऊनच मग यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं. एकदा चांगलं मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून झाकणावर पुन्हा पाणी ठेवायचं आहे. गॅस आज लहान ते मध्यम ठेवायचा आणि वांगी अगदी मस्त शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण दहा बारा मिनिटांमध्येच चांगली वांगी शिजली जातात. बघा मस्त अशी तर्री आलेली आहे आणि लग्नाच्या पंक्तीमध्ये ना अगदी याच पद्धतीने भाजी तयार केली जाते. मी बऱ्याच आचारींना विचारून घेतली होती ही रेसिपी, त्यानंतरच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलेली आहे. आता बऱ्यापैकी दाटसर असा आपला रस्सा तयार झालेला आहे. आता यामध्ये सिक्रेट एक मसाला घालतात ते म्हणजे किचन किंग मसाला. भाजी अगदी तयार झाली की सगळ्यात शेवटी अगदी पाव चमचा मी किचन किंग मसाला घातला. याच्याने स्वाद आणि चवही खूप छान येते. अगदी घमघमाट सुटतो ना तो याच मसाल्याने. त्यानंतर आता आपण सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि जर तुम्हाला रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा अशीच घट्टसर ठेवली तरीही चालेल. बघा वांगं जरासुद्धा मॅश झालेलं नाही आहे आणि त्याचबरोबर बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित शिजला आहे. म्हणूनच आपण आधी बटाटा शिजवून घेतला, त्यानंतर वांगं घातलं म्हणजे वांग्याचा गाळ होत नाही. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून एक दहा मिनटं अशीच भाजी ठेवून दिली की मस्त भाजीला अशी छान तर्री येते आणि चमचमीत भाजी आपली तयार होते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा जरूर दाबा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.